सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करत आहे ते <clears throat> दही पोहे. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. हे पोहे घेतलेले आहेत मी, त्याच्यानंतर दही आहे, मिरची आहे, काकडी आहे, टोमॅटो आहे आणि अद्रक आहे किसून घेतलेलं. अद्रक दह्यामध्ये खूप छान लागतं. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी दही पोहे. खूप छान रेसिपी आहे ही. आपणा सर्वांना तर ती गोष्ट माहीत आहे, मैत्रीची गोष्ट, श्रीकृष्ण आणि सुदामा. ज्या वेळेला सुदामा श्रीकृष्णाला भेटायला गेला होता त्यावेळेला त्याने सोबत पोहे नेले होते आणि ही त्याची भेट श्रीकृष्णाला इतकी आवडली की त्यांनी त्यात दही घालून ते पोहे त्यांनी खाल्ले. म्हणून ते मैत्रीचं प्रतीक म्हणून देखील या दही पोह्याकडं आपण आपल्या म्हणजे आज पाहिलं जातं. म्हणून आता नुकतीच कालाष्टमी देखील झालेली आहे, त्याला आपण गोपाळकाला केला होता, दहीहंडी फोडली होती, त्यात देखील ह्याच दही पोहेच वापरले जातात. तर करूया सुरुवात. बघत राहा Aku's Kitchen. मी हे पोहे घेतलेले आहेत. आता याला मी छान पाण्याने स्वच्छ धुवून घेतो. व्यवस्थित पाणी याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण बुडाले पाहिजेत ते पाण्यात पोहे. नंतर मग त्यातलं पाणी काढून घ्यायचं. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी दही पोहे. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही, आता मी हे पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे जे दही आहे हे दही मी व्यवस्थित फेटून घेतो आणि हे सर्व वस्तू आपल्याला एकत्र त्यात करायच्या आहेत आणि नंतर मग त्याला आपण चांगल्या साजूक तुपामध्ये त्याला फोडणी देणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी दही पोहे. सुदाम्याचे पोहे म्हणून देखील हे प्रसिद्ध आहे. भिजवलेल्या पोह्यामध्ये मी को काकडी आणि टोमॅटो मिक्स केलेला आहे आणि त्याच्यात मी याला आता दाण्याचा कूटसुद्धा टाकणार आहे मी. ही डिश मला माझी आई शाळेत असताना करून द्यायची, मला खूप आवडायची. पटकन होणारी आहे. आता हे दही व्यवस्थित फेटून मी याच्यामध्ये टाकून घेतो. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी दही पोहे, मैत्रीचं प्रतीक. मस्त खा आणि स्वस्थ राहा. बघत राहा Aku's Kitchen. दही मी ॲड केलं आहे. आता त्यात थोडंसं मी तिखट देखील टाकून घेतो.
आता हे मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग याला आपण साजूक तुपाची फोडणी देणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा, कोथिंबीरसुद्धा वापरू शकता, पण ते ऑप्शन आहे. पण सध्या आता कांदा चालत नसल्यामुळं मी फक्त काकडी घेतलेली आहे. नंतर ह्याच्यात आपल्याला थोडीशी साखर देखील ॲड करून घ्यायची आहे, जास्त नाही, थोडीशी अगदी नॉमिनल. आणि मीठ, चवीपुरतं मीठ, जास्त खारटही नाही व्हायला पाहिजे. आपले दही पोहे आता तयार आहेत. याला आपण आता फोडणी देणार आहोत साजूक तुपाची. बघताय तुम्ही, मी आता कढईमध्ये साजूक तूप घेतलेलं आहे आणि आता मी फोडणी करतो. तूप चांगलं आपलं तापलं आहे, आता त्यात आपण जिरे टाकून घेऊ, थोडी मोहरी, मिरची, कढीपत्ता आणि अद्रक. याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या फोडणीला आपण दही पोह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण आपली फोडणी ह्या पोह्यामध्ये मिक्स केलेली आहे. याला आपण आता छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. फायनली आपली दही पोह्याची रेसिपी डिश ही तयार झालेली आहे. आपण नक्की या माझ्या घरी, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. मी आपली वाट बघतोय. फायनली आपल्याला थोडंसं याला शेव टाकून याला गार्निशिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात थोडंसं अजून खायला मजा येईल. नक्की करून बघा, नाहीतर या माझ्या घरी, मी वाट बघतोय आपली. आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. बघत राहा Aku's Kitchen. आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.